अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे श्रावणातील स्वामी स सगळ्यात श्रेष्ठ सेवा कोणती? बघा, आपल्या जीवनामध्ये खूप काही समस्या आहेत. आपल्या मुलांचं शिक्षणामध्ये अडथळा आहे, मुलांच्या लग्नामध्ये अडथळे आहेत, व्यापारामध्ये अडथळे आहेत, घरामध्ये सुखशांती नाही, पतीपत्नीमध्ये जमत नाही, पतीपत्नीमध्ये डिवोर्स होण्याचे कारणं झालेले आहेत, पत्नी माहेरमध्ये निघून गेलेली आहे, पती पत्नीमध्ये अबोला आहे, एकमेकाचा संपर्क नाही, संसार तुटायला आलेला आहे. मग आपल्या घरामध्ये काही मनासारखं घडत नाही, खूप काही नुकसान होते, आपलं सगळं काही व्रत केले, वैकल्य केले, पूजा केली, सगळं काही केलं तरीही मनासारखं काही घडत नाही. अशा वेळेस आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये तर स्वामी सेवा करणं खूप अतिशुभ मानले जाते. असे तर दररोज आपल्याला स्वामी सेवा करायची आहे, पण स्वामी सेवा आपण श्रावण मासामध्ये कोणती स्वामी सेवा करावी म्हणजे आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल आणि आपल्याला लगेच एक चोवीस तासामध्येच आपल्याला रिझल्ट बघायला भेटेल. बघा, तुम्ही स्वामी सेवा करत असाल किंवा करत नसाल, तुम्ही स्वामी सेवा करत असाल तरी तुमचे प्रश्न सुटत नसेल, तुम्हाला असं वाटत असेल की मी स्वामी सेवा खूप केली, अकरा माळी जप केले, स्वामी समर्थ सारामृताचं अध्यायाचं वाचन केलं, मी दररोज ग्रंथ वाचते, पारायण करते, सगळं करते, पण माझे प्रश्न सुटत नाही. तर तुम्ही समजून घ्या, कुठंतरी तुमचं सेवा करण्यामध्ये चुकतं. स्वामी महाराजांना जास्त वेळ सेवा करणं, जास्त वेळ जप केले तर स्वामी महाराज प्रसन्न होतात का? तर नाही. स्वामी महाराज भावनेने श्रद्धेनं स्वामी महाराजाला शरण जायचं आहे, स्वामी महाराजाला हाक मारायची आहे. ही हाक आपल्या हृदयातून स्वामी महाराजाच्या हृदयात प्रवेश झाली पाहिजे, एवढी आपल्यामधली भावना आणि विश्वास आणि श्रद्धा, समर्पण भाव हवा आहे. जर आपण ह्या श्रद्धा भावे भावाने स्वामी महाराजाला हाक मारली तर ती हाक आपल्या स्वामी महाराजांच्या हृदयापर्यंत पोहोचते आणि मग आपले प्रश्न बघा हळूहळू सुटायला लागतात. काही सेवेकरी असे असतात की स्वामी महाराजांची सेवा करतात आणि लगेच त्यांना प्रचिती येते. काही सेवेकरी असे असतात की वर्षानुवर्षे सेवा करतात पण त्यांना प्रचिती येत नाही. ह्याचं कारण हेच आहे की आपण भाव आणि समर्पण भावामध्ये काहीतरी कमी ठेवतोय. म्हणून स्वामी महाराजांची सेवा तर करा, पण तेवढंच विश्वासानं करा. स्वामी महाराज हे क्षणाक्षणामध्ये आपल्यासोबत राहतात. स्वामी महाराज कणाकणामध्ये समावेश आहे. स्वामी महाराज कुठं सोडून गेलेले नाहीत, ही धरती सोडून गेलेले नाहीत. आपण फक्त स्वामी महाराजाला मनाने, भावाने, श्रद्धेने हाक मारा, स्वामी महाराज तिथे तुम्हाला हजर राहतील. बघा, असं संकटामध्ये कधी कधी आपण समजतो की स्वामी महाराज संकटामध्ये येतो आणि मग स्वामी महाराजाला आपण हाक मारतो. ज्यावेळेस आपल्याला संकट येतात तेव्हा आपण हृदयानं स्वामी महाराजाला हाक मारतो आणि कोणी ना कोणी आपल्याला एखादी परिस्था, एखादी माणूस, एखादी गरीब अशा व्यक्तीने येऊन आपल्याला मदतीचा हात देत असतात. मग स्वामी महाराज काय त्यांच्या शरीरामध्येच आपल्याला दिसणार का? तर स्वामी महाराज कुणा ना कुणा रूपामध्ये आपल्याला येऊन मदत करत असतात. तर ही अनुभूती किती हजारो लोकांना आलेली आहे. तर तुम्हाला पण, तुम्ही पण स्वामी सेवा करत असाल, तुम्हाला अशी अनुभूती येत नसेल तर फक्त स्वामी महाराजाला शरण जा, श्रद्धा भावेने शरण जा. तुम्ही स्वामी महाराजाला विनंती करा की तुमचं कोणतेही प्रश्न असू द्या, स्वामी महाराजाला तुम्ही सांगा आणि स्वामी महाराजाची सेवा करायला सुरुवात करा. सेवा म्हणजे काय? स्वामी महाराजांची कोणतीही सेवा ही साधी नसते आणि छोटी नसते आणि कोणतीही सेवामध्ये काही कमी नसतं. फक्त आपल्यात भाव हवा आहे. तुम्ही अकरा माळी करा किंवा एक माळी करा, दररोज तीन अध्याय वाचा किंवा एक अध्याय वाचा. फक्त स्वामी महाराजांना भाव हवा आहे, श्रद्धा हवी आहे. जर तुम्ही दररोज अकरा माळी जप आणि तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृताचे करत असाल तर भावनेने करा, श्रद्धेने करा. स्वामी महाराज, तुम्ही स्वामी महाराजांना काही नाही केले तरीही चालेल, नैवेद्य नाही दाखवलं तरीही चालेल, आपल्या भावनाने नैवेद्य दाखवा, आपल्या प्रेमाचं नैवेद्य दाखवा, त्यांना श्रद्धेचं नैवेद्य दाखवा. स्वामी महाराजांच्या आपल्या हृदयामध्ये स्वामी महाराजाला स्थान द्या. आपल्या महारा आपले महाराज आहेत, आपले आहेत ही भावना आपल्या मनामध्ये ठेवा. आपली आई आहे, आपली माऊली आहे. आपल्या संकटामध्ये माऊली आपल्या कुशीत घेतात. संकटामध्ये माऊली आपल्याला प्रत्येक संकटातून, दुःखातून आपल्याला सावध करतात आणि दुःखी झाले तर आपल्याला सुख करण्याचं मार्ग ते दाखवतात. तर असे माऊलीला आपल्याला भावनेनं, श्रद्धेनं त्यांना सरळ शरण जायचं आहे. अशा महान माऊलीचं सेवा आपण करत असाल किंवा तुम्ही करत नसाल तर तुम्ही श्रद्धाभावाने करा आणि स्वामी महाराजांचा अनुभव अनुभूती येतीच येते. जर तुम्ही खूप दुःखी आहात आणि तुम्ही स्वामी महाराजांना हाक मारा आणि स्वामी महाराजांना तुम्ही विनंती करा आणि स्वामी महाराजांचं जप करायला बसा. बघा, तुम्हाला चोवीस तासामध्ये स्वामी महाराजांचं अनुभूती येईल आणि तुम्हाला शक्य नव्हतं तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या नशिबामध्ये तुम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं की हे मला माझं चांगलं होईल, माझ्या मनासारखं घडेल, ते सुद्धा तुमच्या मनासारखं घडायला सुरुवात होते. हे हे सुद्धा स्वामी महाराजांची परिचिती आहे. स्वामी महाराज असेच, स्वामी महाराज हे आपल्या हाकेला धावून येणारे आहेत. असे नाही की आपण सेवा केली आणि स्वामी महाराजांचा अनुभूती येत नाही. स्वामी महाराजांसाठी आपण जर एक एक पाऊल त्यांच्यासाठी चालले तर स्वामी महाराज दहा पाऊल आपल्यासाठी चालतात. पण आपल्याला एक पाऊल स्वामी महाराजांसाठी चालायचं आहे. भावना स्वामी महाराजाच्या प्रती सद्भावना आणि समर्पण भाव दाखवायचा आहे. एवढीही सेवा जरी आपण केली आणि स्वामी महाराजांची सेवा केली, तीन अध्याय आणि अकरा माळी जप ही सेवा करून जर तुम्ही स्वामी महाराजाला शरण गेला तर तुमचे कोणतेही प्रश्न शिल्लक राहणार नाहीत आणि तुम्हाला स्वामी महाराजाकडे जाण्याची पण गरज पडणार नाही. तर ही श्रावण मासामध्ये दररोज स्वामी सेवा करा आणि अनुभवी अनुभूती घ्या आणि स्वामी महाराजांची सेवा करत असाल तर करायला सुरुवात करा. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा.